भारताच्या प्राचीन साहित्य, संस्कृती व ज्ञान परंपरेची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या उद्देशानं व नवीन शैक्षणिक धोरणातील निर्देशानुसार शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोकाचा समावेश करण्याचा प्रस्ताव राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेनं मांडलाय. पण त्याला काँग्रेसचे नाना पटोले व वर्षा गायकवाड, राष्ट्रवादीचे शरद पवार, जितेंद्र आव्हाड यांच्यासह सत्ताधारी अजित पवार गटानेही विरोध केलाय. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मात्र या श्लोकाचं समर्थन केलंय. तर दुसरीकडे या प्रस्तावावर रोज शेकडो हरकती येत आहेत. आतापर्यंत १५०० आक्षेप व सूचना हे आलेत, अशी माहिती पुण्यातील MSCERTचे संचालक राहुल रेखावार यांनी दिली. अभ्यासक्रमात समावेश झाला का? तर आपल्याला उत्सुकता असलेल्या प्रश्नांची उत्तर आपण यामध्ये जाणून घेऊयात की अभ्यासक्रमामध्ये समावेश झाला का? तर नाही. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेनं भारतीय ज्ञानप्रणाली या घटकामध्ये मनाचे श्लोक तर मूल्य आणि स्वभाववृत्ती या घटकामध्ये मनुस्मृतीचा संदर्भ वापरण्याचा सध्या फक्त प्रस्ताव ठेवला आहे. त्यावर 23 मे ते 3 जूनपर्यंत हरकती आणि आक्षेप सूचना ह्या मागवण्यात आलेत. मग विरोध कशासाठी आहे? तर मनुस्मृती हा सनातनवादी हिंदू ग्रंथ मानला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा तीव्र विरोध करत 25 डिसेंबर 1927 रोजी दहन केलं होतं. तेव्हापासून मागासवर्गीय समाजात या ग्रंथाविरोधात तीव्र भावना आहे, म्हणून विरोध आहे. तर उद्या इतर धर्मातील साहित्यांचाही अभ्यासक्रमामध्ये समावेशाची मागणी होईल अशी भीती काहींना वाटते. इतरत्र कुठे शिकवला जातो का? तर CBSEच्या अभ्यासक्रमात हा मनुस्मृतीतील श्लोक शिकवला जात असल्याचा दावा शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केला आहे. या वादामागे राजकीय खेळी काय आहेत हे जाणून घेऊयात. स्वतःला धर्मनिरपेक्ष सिद्ध करण्यासाठी काही सत्ताधारी व विरोधी पक्षानं या प्रस्तावाला विरोध सुरू केलाय. सत्ताधारी भाजपही या श्लोकासाठी आग्रही आहेत असं दिसत नाही. तर दुसरीकडे या प्रस्तावाविरोधात खूप आक्षेप आलेत, तर तो रद्द करू अशी सावध भूमिका शिक्षण मंत्र्यांनी घेतली. सरकार मनुवादी आहे दाखवण्याचा विरोधकांचा प्रयत्न, तर आपल्यावर मनुवादी शिक्का बसू नये, मागासवर्गीय मतदार नाराज होऊ नये म्हणून अजित पवार गटाने तीव्र विरोध सुरू केला आहे. श्लोक हा आक्षेपार्ह नाही तर चांगला आहे. शिक्षण मंत्री मनुस्मृती ग्रंथावर लोकांचा आक्षेप असला तरी प्रत्यक्षात हा श्लोक आक्षेपार्ह नसून अतिशय चांगला आहे. तर या ग्रंथातील काही भागांवर लोकांचा आक्षेप आहे. आम्ही त्या आक्षेपार्ह मजकुराचं समर्थन करत नाही की प्रचारही करत नाही. फक्त ज्यात काहीही चूक नाही त्या श्लोकांचा समावेश करण्याचा विचार आहे. CBSE बोर्डातही तो श्लोक शिकवत आहेत असं केसरकर यांचं म्हणणं आहे. सत्तेत असेपर्यंत ते होऊ देणार नाही. अजितदादा, आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये असेपर्यंत मनुस्मृतीच्या श्लोकाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश होऊ देणार नाही. जनतेने या गोष्टीची अजिबात काळजी करू नये. आम्ही जी विचारधारा घेऊन पुढे आलो आहोत त्या विचारधारेला कुठेही धक्का लागणं हे आम्हाला चालणार नाही. त्यासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मागं हटणार नाही असं अजित पवार यांचं म्हणणं आहे.